भाजपचे अनिल शर्मा यांच्यासह कार्यकर्त्यांकडून पोलीस शिपायाला सामूहिक मारहाण. पोलीस शिपायाच्या पत्नीला सुद्धा जमिनीवर ढकलून दिलं. डिगडोह देवी परिसरात अत्यंत धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. हिंगणा पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोलीस शिपाई ऋषभ भातुलकर यांना भाजप नगरपरिषद उमेदवार अनिल शर्मा व त्यांच्या कार्यकर्त्यांनी सामूहिक मारहाण, जीवघेणी धमकी, प्रयत्न व शिवीगाळ केल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. ही घटना चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री घडली. पोलीस शिपाई भातुलकर ड्युटीवरून घरी परतल्यानंतर सोसायटीत बीजेपी कार्यकर्त्यांच्या घरी डीजे मोठ्या आवाजात सुरू असल्याचे दिसले. काही दिवसांपूर्वी त्यांच्या मुलीच्या पहिल्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या वेळी साऊंड बंद करण्यासाठी सोसायटी सचिव अभय कुमार दास यांनी दडपशाही केली होती. यात भेदभावाबद्दल त्यांनी सचिवाला विचारणा केली. एवढ्यावरून त्यांना खाली बोलावून घेण्यात आले. भातुलकर खाली पोहोचताच "यही है वो" असे म्हणत भाजपचे अध्यक्ष व नगरपरिषद उमेदवार अनिल शर्मा यांनी त्यांच्या कॉलरला पकडून थापडा व लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा आरोप आहे. त्याचवेळी अभयकुमार दास, शरद शर्मा, साजन शर्मा, अजय पाठक व दहा ते बारा बीजेपी कार्यकर्त्यांनीही एकट्या पोलीस शिपायावर तुटून पडल्याचे समजते. मारहाणीदरम्यान खाकी वर्दी उतरवून टाकील, सस्पेंड करून टाकीन, जीव मारून टाकीन अशा सरळ सरळ जीवघेण्या धमक्याही देण्यात आल्याचा आरोप भातुलकर यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीत केला आहे. हिंगणा रिपोर्टर नीलम चकोले.